मागील वर्षी उन्हाळ्यात इथं दुधी लावण्यात आलेली होती. त्याचं बियाणं पडून पुन्हा ती पावसाळ्यात उतरली. असे सुंदर छान वेल दुधी तिची तयार होते. तर त्याचं आम्ही सरळ बियाणं तयार करू. सर्व दूर ती पसरून गेलेली. अतिशय छान सुंदर अशी दुधी. देसी वाण आहेत, चविष्ट, उत्कृष्ट. लवाडी बी पडला आणि ते उतरून त्याचा तो बियाणं तयार होत आहे. उन्हाळ्यात तिथे प्लॉट होता.
देसी दुधी, दुधी भोपळ्याचं बियाणं आपण काढत आहोत. पूर्ण नॅचरल पद्धतीने उतरलेलं आहे. अतिशय लांब आणि बारीक अशी दुधी येते, छान चविष्ट. त्याचं आपण हे आता बियाणं तयार झालेलं आहे, हे काढत आहोत. उत्कृष्ट असा देशी वाण आहे.